आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माझी विधान परिषदेची रिक्त जागा परभणीच्याच नेत्यांसाठी सोडून घेणार असे प्रतिपादन राजेश विटेकर यांनी केले आहे. परभणी येथे सावली विश्रामगृह कार्यकर्त्यांच्याकडून राजेश विटेकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. परभणी दोन डिसेंबर रोजी सायंकाळी परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे कार्यकर्त्यांकडून नवनिर्वाचित आमदार राजेशदादा विटेकर यांच्या स्वागताचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, विधानसभा प्रमुख शंकर भागवत, सुमंत वाघ, दीपक वारकरी, प्राध्यापक आवरंग आवरगण सर, सय्यद अकबर अली, किरण तळेकर, सुदाम तुपसमुद्रे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते जिल्ह्याभरातील उपस्थित होते. राजेश विटेकर यांनी माध्यमांशी यावेळी बोलताना दिलखुलास मुलाखत दिली. त्या ते म्हणाले की अजित पवार हे शब्दाला जागणारे नेते आहेत. त्यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघात सर्वांगीण विकास करून घेण्यासाठी माझ्यावरती जबाबदारी टाकली होती आणि जनतेने मला जनाधार दिल्यामुळे माझा विजय झाला. मी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो. अजितदादा पवार यांनी मला विधान परिषदेवरती आमदार म्हणून घेतलं, पण मला जनतेमधून निवडून यायचं होतं. तीही जबाबदारी मी सार्थ ठरवत हा विजय खेचून आणला आहे. याचे सर्वस्वी यश हे विधानसभेतील जनतेला जात आहे. माझी रिक्त झालेली विधान परिषदेची जागा ही पक्षातील वरिष्ठ नेते ठरवतील, पण मी अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावठा करून परभणीच्या नेत्याला ती मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न असेल आणि अजितदादाने दिलेला शब्द हा सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. म्हणून मी विधान परिषदेवरती परभणीच्या नेत्याची वर्णी लागणार असे त्यांना सांगितले. यावेळी परभणीचे पालकमंत्री म्हणून यायला आवडेल का असे विचारले असता विटेकर म्हणाले की नक्कीच आवडेल, पालकमंत्री व्हायला नक्कीच आवडेल. कार्यकर्त्यांच्या वतीने यावेळेस आतिषबाजी करत मिठाई वाटप करण्यात आली. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
सांगणार दादा, हा विजय, हा जनतेचा विजय, पुन्हा एकदा आपण अतिशय भरघोस मताने निवडून आलात. संभ्रम अवस्था पाथरीच्या बाबतीत निर्माण झाली होती. आपला स्वभाव आणि गोष्टीनं आपण पुन्हा विजय झालात, काय सांगाल?
मी सर्वप्रथम महायुतीच्या आमचे सर्व वरिष्ठ नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दाखवला आणि पाथरी विधानसभेची उमेदवारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी दिली. त्यांचा माझ्यावर टाकलेला विश्वास मी सार्थ केलेला आहे आणि हे सार्थ करत असताना मी पाथरी विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी प्रचंड अशा बहुमताने मला निवडून दिलेलं आहे, त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे आणि निश्चित त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास येणाऱ्या काळामध्ये मी सार्थ ठरेल. अजितदादाची भक्कम साथ माझ्या पाठीशी आहे आणि दादांच्या माध्यमातून मी या पाथरी शहराचा तसा परभणी जिल्ह्याचा प्रचंड असा विकास करण्याचा माझा मानस आहे, ते निश्चित येणाऱ्या काळामध्ये मी करेल.
तसेच महाराष्ट्रातील सर्व जनतेचे मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्यांनी अभूतपूर्व असं यश महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवारांना त्यांनी दिलेलं आहे आणि अभूतपूर्व यश देऊन जवळपास दोनशे चौतीस जागा त्यांनी निवडून दिलेल्या आहे. एक हाती महायुतीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे. निश्चितच महायुतीच्या सरकारने राबवलेल्या ज्या काही योजना आहेत ह्या योजनेचा सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेला जो फायदा आहे त्याचा निश्चित आम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा झालेला आहे. त्यामुळं मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचे, परभणी जिल्ह्यातील सर्व जनतेचे, मी पाथरी विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचे, मतदार राजाचे मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो.
दादा, शेवटचा प्रश्न, महायुती मोठ्या प्रमाणात विजय संपादित केलेला आहे. परभणी जिल्ह्याचा बॅकलॉग फार मोठ्या प्रमाणात झालेला नाही, विकास झालेला, पण आशा अशी आहे दादा की या मंत्रिमंडळामध्ये आपली वर्णी लागावी, परभणीकरांची आशा आहे. निदान त्या तसं पद भेटावं आपल्याला आणि पालकमंत्री सुद्धा यावं अशी इच्छा आहे. काय सांगाल दादा या प्रश्नावर?
ना तर त्यावर निर्णय आमचे सर्व वरिष्ठ नेते घेतील.
बरं
निश्चितच परभणी जिल्ह्याचा विकासाचा बॅकलॉग प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि मागच्या अनेक वर्षापासून परभणीला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे.
जी,
निश्चितच या गोष्टीचा सर्व महायुतीचे आमचे नेते विचार करतील आणि परभणीकरांना न्याय देतील अशी मी आशा व्यक्त करतो.
दादा, चार हजार कोटींचा निधी अजितदादा पवार देतो म्हणाले होते त्याच्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
पाथरी विधानसभेमध्ये
निश्चित आता दादांनी एकदा ठरवल्यानंतर ते करतात हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा दादांनी सांगितलं ते पूर्ण सत्यात उतरवण्याची क्षमता दादांमध्ये आहे. ते तर केवळ झालंच, पण निश्चित त्याच्यापेक्षा अधिकचा निधी आणून आम्ही या परभणी जिल्ह्याचा प्रचंड विकास करू असा मी खात्री
आपण भूमिपुत्र आहात, पालकमंत्री पदाचा तत्पर आले होता,
मी आता सांग आपल्याला मी आत्ताच आपल्याला सांगितलं की या बाबतीतला सर्व निर्णय हे वरिष्ठ महायुतीचे नेते घेतील. राष्ट्रवादीच्या बाबतीत आदरणीय अजितदादा निर्णय घेतील आणि निश्चित परभणीकरांना न्याय देतील.
जबाबदारी
दादा, विधान परिषदेची जागा खाली झालेली आहे, परभणीसाठी पुन्हा विधली परभणीसाठी पुन्हा विधान परिषद भेटेल सर.
मी परभणीकरांना, मी दादांना आणि माझ्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं की परभणीला मला आपण संधी दिली होती, आता मी विधानसभेला निवडून आलेले, माझ्या रिक्त जा होणाऱ्या जागेमध्ये आपण निश्चित सर्वस्व निर्णय आपला राहील, परंतु परभणीच्या आमच्या एका नेत्याला, कार्यकर्त्याला आपण त्या ठिकाणी संधी द्यावी अशी माझ्याकडनं मी विनंती केलेली आहे.
जी जी बर
पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारायला आवडेल का?
आवडेल का दादा?
आणि निश्चितच आवडेल, का नाही आवडणार.
जी जी, thank you दादा.